तर मित्रांनो, आता आपण गणपतीपुळेमधून निघून प्रवास करत पोचलो आहे चिपळूणमध्ये, चिपळूणमधल्या लोकप्रिय अशा परशुराम मंदिरामध्ये. तर चला आपण बघूया मंदिर.
तर आपण गाडी पार्क केली आहे इथे, आपली मसक्कली इथे पार्क केली आहे. आणि आजूबाजूचा परिसर असा खूप सुंदर असा परिसर आहे. भक्त निवास देखील आहे. ही गाडी आपली आणि बंगल्याचं काम चालू आहे इथे, काहीतरी भक्त निवासाचं काम चालू आहे. खूप सुंदर मोठं असं भव्य दिव्य खूपच मस्त आहे. हे जुनं भक्त निवास आहे, सध्या बंद आहे, दुरुस्तीच्या कामांमुळे बंद आहे वाटतं. आणि बघाल तर आजूबाजूचा परिसर एकदम मस्त आहे. आणि हे बघा विहीर आहे, पण त्यात पाणी नाही आहे. नक्की काय आहे, विहीर आहे का काय मला पण माहिती नाही. कोण असेल इथलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मस्त आहे पण जे काय आहे ते मस्त आहे, पण विहीरच असावी मला वाटतंय. खूप सुंदर असं आहे. काही पण आहे हातामध्ये. हाय हाय, गाईंसाठी चारा पण आहे. पहिले आपण मंदिरात दर्शन घेऊया.
मित्रांनो, आपण बघू शकता इथे गृहबाग.
वाव, पळस चंद्र, खैरमंगळ, रुई सूर्य, पिंपळ बृहस्पती, उंबर शुक्र, शमी शनी. वा रे वा, मस्त. श्राव्या इकडे बेटा, श्राव्या धावते इकडे, मस्त खेळायला जागा आहे. ब्रह्मेंद्र स्वामी स्मृती केंद्र कार्यालय.
काहीच आपण पहिल्यांदाच आलेलो होतो, ते पण रस्त्यामध्ये मंदिर लागलं म्हणून आपण पहिल्यांदाच आलो इकडे. और हायवेवरनं जाता जाता परशुराम मंदिराचा बोर्ड दिसला, साईन बोर्ड, म्हणून आपण गाडी फिरवली. बोला चला परशुरामाचं मंदिरात आपण दर्शन घेऊया. दर्शन तर खूप छान झालं, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि आतमध्ये परशुरामाची मूर्ती वगैरे एवढी सुंदर आहे ना, खूप छान मूर्ती आहे, मनच समाधान होतं. पण व्हिडिओ नाही काढू शकत, फोटो नाही काढू शकत, तुम्हाला माझे रूल्स रेग्युलेशन असतात संस्थानाचे. तर ह्या संस्थानाचं असं आहे की तुम्ही फोटो आणि व्हिडिओ अजिबात काढू शकत नाही, मोबाईल यूज करू शकत नाही. म्हणून मी मंदिराच्या मागे एका कोपऱ्यात येऊन दाखवतो, बोलतोय, कारण की तिथे मोबाईल बाहेर काढायलाच अलाउड नाही खिशातनं, मोबाईल बाहेर काढूच शकत नाही. तर आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. सो स्टे ट्यून. चला, चिऱ्यांचं बांधकाम आहे लाल दगडात चिऱ्यामध्ये, सही आहे. हा बेटा ये. मंदिराचा परिसर मित्रांनो खूप सुंदर आहे, खूप सुंदर, अशक्य सुंदर सह्याद्री. शिवकालीन मार्ग, शिवकालीन मार्ग आहे इथे,
तिकडे आहे ना इकडे वर जायचं काय ते?
शिवकालीन मार्ग आहे. म्हणजे गुफेत जायचा होता का तो? तिकडे रस्त्यावर निघत असेल, वरतून इथून उतरत असतील अवधूत. हा, आणि खाली पूर्ण पाणी जमलंय सध्या. शिवकालीन मार्ग आहे बघ. वाव, गंगा माता मंदिर पण आहे गाईज. गंगा मातेचं मंदिर आहे, आपण गंगा मातेचं दर्शन घेऊ. इथे रोखठोक नाहीये तर देऊ शकतो. ओम नमः शिवाय शंभो. तिथूनच बाहेर निघाल्यावरती तुम्ही पाहू शकता परशुरामाची छान अशी एक मूर्ती, मस्त खूप सुंदर असं एक हे केलंय, खूप सुंदर वाटतंय. मंदिराची सावली दिसते.
हे आपलंच कोण होतं वाटतं, ते तेच वाटतं.
असं बघ, दोन दोन ट्रिप वाले असतील. गाईस, गणपती बाप्पाचं मूर्ती मस्त आहे.
तर असं झालं आमचं परशुराम मंदिराचं दर्शन. तर आता आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने. तर ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye. तर असं झालं आमचं परशुराम महाराजांचं मन चकली चकली.